श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या गुरु उद्या चार डिसेंबर वार गुरुवार आहे आणि उद्याच्या दिवशी खास करून आपल्याला तुळशी मातेजवळ एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे. कोणती वस्तू असणार आहे, कशा पद्धतीने ठेवायची आहे याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर बघा, उद्या चार डिसेंबर या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. यावर्षी अनेक योग या दत्त जयंतीच्या दिवशी जुळून आलेले आहे, त्यामुळे या दिवसाला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व हे देखील प्राप्त झालेलं आहे. कारण या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, त्याचबरोबर margshirsh Pournima, दत्त जयंती, अन्नपूर्णा जयंती असे अनेक योग जे आहेत तर या दिवशी जुळून आलेले आहेत आणि म्हणूनच या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेलं आहे. सनातन धर्मामध्ये दत्त जयंतीला खास विशेष महत्त्व आहे. भगवान दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला असल्याने दरवर्षी हा दिवस मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. यावर्षी दत्त जयंती उत्सव हा चार डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जाणार आहे. या सणाला दत्त जयंती या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित अवतार म्हणून भगवान दत्त महाराजांची पूजाही केली जाते. त्रिमूर्तीची पूजा केल्यामुळे फळप्राप्ती होते. या दिवशी गंगा नदी स्नान करून पूर्वजांना प्रार्थना केल्याने मागील जन्मांच्या पापांपासून मुक्ती मिळते अशी देखील श्रद्धा आहे. धार्मिक ग्रंथानुसार दत्तात्रेयांचा जन्म जो आहे तर तो ऋषी ऋषी अत्री आई अनुसया यांच्या पोटी झाल्याचे वर्णन केले आहे. दत्तात्रेय यांच्या चोवीस गुरूंसाठी देखील प्रसिद्ध आहेत. त्यांचे चोवीस गुरु होते. त्यांनी चोवीस गुरूंकडून शिक्षण घेतले होते. त्याचबरोबर ही पौर्णिमा तिथीची सुरुवात जी आहे तर ती गुरुवारी चार डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी पाच डिसेंबर वार शुक्रवारला म्हणजे सकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला गुरुवारीच दत्त जयंती जी आहे तर ती साजरी करण्यात येणार आहे. बघा, दत्त जयंतीच्या दिवशी दत्त जे आहेत तर ते दत्त तत्व ते खूप कितीतरी हजार पटवी पटीने पृथ्वी तलावरती कार्यशील असतात आणि त्या काळामध्ये जर आपण पूजा, सेवा, उपासना काही प्रभावी उपाय जर केले तर त्याचे पुण्यफळ आपल्याला शंभर टक्के मिळत असते. म्हणूनच आपल्याला या दिवशी काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील करायची आहे आणि आपल्याला तुळशीजवळ ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे.
जर आपण तुळशीजवळ ही वस्तू ठेवली तर आपल्या घराला अखंड लक्ष्मी प्राप्त होईल, माता लक्ष्मी ही आपल्या घरा-, घराकडे आकर्षित होईल. इतका हा अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला तुळशीजवळ ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे प्रदान प्रदान होईल. घराची, मुलांची, पतीची, आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. इतका हा प्रभावी उपाय उपाय आहे. तर त्यासाठी उद्याच्या दिवशी आपल्याला सर्वांनी आपल्या घरामध्ये सर्वांनी करून बघा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये ओम श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ आवर्जून टाईप करा. त्यानंतर बघा, गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णू देवांना समर्पित आहे आणि या दिवशी दत्त जयंती देखील आलेली आहे. म्हणजे दत्त महाराज यांची पूजा देखील आपल्याला या दिवशी करायची आहे. विशेष अशा सेवा सुद्धा करायच्या आहेत. त्याचबरोबर margshirsh Pournima आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार देखील आहे. माता लक्ष्मीची पूजा देखील आपल्याला करायची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला भरपूर अशा सेवा देखील करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घ-, घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन देखील करायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी लक्ष्मी दीप देखील आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती आवर्जून लावायचा आहे. तर म्हणजेच आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी एक छानसा दोन्हीकडनं तुपाचे दिवे जे आहे तर ते आपल्याला उंबरठ्यावरती लावायचं आहे. म्हणून आमा-, तुपामुळे, तुपाच्या दिव्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घराची भरभराटी होत असते बघा. म्हणून आपल्याला हा माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी दोन्हीकडनं उद्याच्या दिवशी दिवे जे आहेत तुपाचे तर ते आवर्जून लावायचे आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे, जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल म्हणजेच पैसा टिकत नसेल, पैसा आला की तो को या ना त्या कारणाने खर्च होत आहे, सतत घरातून पैसा निघून जात आहे, आपल्याकडून आपल्याला इतरांकडून पैसे उसने घ्यावे लागतात, भरपूर असं कर्ज आपल्यावरती झालेलं असेल, आपल्याला हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावी ठरणार आहे. त्यामुळे हा उपाय नक्की करून बघा. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला घरामध्ये पैसा हा येतो, परंतु पैसा असे काही खड्डे म्हणजे अचानक अशा काही गोष्टी घडतात की जेणेकरून आपण जर हजार पाचशे रुपये कमवले असतील तर त्या तिथे आपल्याला अगदी दोन चार पाच हजार रुपये आपल्याला खर्च करावे लाग लागत असतील आणि घरामध्ये पैसा हा टिकत नाही. म्हणजेच घरामध्ये आजारपण देखील आजारपण देखील येतं. एक व्यक्ती आजारी पडली की दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि पैसा हा त्यामध्ये निघून जातो, खर्च होतो. घरामध्ये लक्ष्मी माता जी आहे तर ती स्थिर राहत नाही. आपल्या पैशाच्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी घरामध्ये चहूबाजूने पैसा येण्यासाठी हा उपाय अतिशय अत्यंत महत्त्वाचा आहे. लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या नशिबात जी गोष्ट नाहीये ती सुद्धा मिळवण्यासाठी हा उपाय अतिशय अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण बघा, दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असते आणि या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर आपल्याला या उपायांचं शंभर टक्के फळ जे आहे तर ते मिळणार आहे. कारण या दिवशी दत्त जयंती आहे, गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, तर सोबतच margshirsh Pournima आहे. सर्वार्थ सिद्धी योग या दिवशी तयार होत आहे. अनेक योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहे आणि या योगांवरती आपण जर अशा सेवा केल्या, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप आपल्याला लाभदायक ठरत असतात. म्हणून प्रत्येकाने हा उपाय आवर्जून आपल्या घरामध्ये करून बघा. अगदी साधा सोपा आहे, परंतु याचे प्रभाव गुण जे आहे तर ते खूप मोठे असणार आहे. त्यामुळे जसं म्हणतो ना, छोटे पाकिट में बडा धमाका, तसा ह्या अनुभव आहे. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवा, नक्कीच तुम्हाला त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते मिळणार आहे. उद्या गुरुवार दत्त जयंती margshirsh Pournima या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, देवघरातील देवी देवतांचं नित्य पूजा करून घ्यायची आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुळ माता तुळशीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. भगवान श्रीहरी विष्णू देवांना तुळस ही अतिशय अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुळशी मातेला हरिप्रिया, विष्णुप्रिया या नावाने ओळखलं जातं. ज्या घरासमोर तुळस असते त्या घरामध्ये सकारात्मक लहरी ह्या अधिक प्रमाणामध्ये जागृत होत असतात, त्या घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण होत असते. म्हणूनच आपल्याला तुळशीबद्दलचा हा एक उपाय जो आहे तर तो सर्वांना करायचा आहे. एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचा आहे, अगदी पिण्याचं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, थोडंसं कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायचं आहे, अखंड अक्षदा टाका, तुटलेल्या फुटलेले तांदूळाचे दाणे घेऊ नका. यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला कच्चं गाईचं दूध घालायचं आहे. कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं, गरम केलेलं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडेसे काळे आणि पांढरे तीळ देखील यामध्ये टाकायचे आहे आणि हे पाणी आपल्याला माता तुळशीला अर्पण करायचं आहे. हे पाणी तुळशीला अर्पण करत असताना मनामध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे पाणी माता तुळशीला अर्पण करायचं आहे. आता अर्पण करत असताना फक्त मुळालाच पाणी अर्पण करायचं असं अजिबात नाही.
तर मग तुळ तुळशीच्या वरून म्हणजे पाणी मंजुळा सगळं ओलं झालं पाहिजे अशा पद्धतीने पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीची कुंडी असेल किंवा तुळशीचं वृंदावन असेल तर त्यावरती तुम्हाला हळद आणि कुंकवाच्या सहाय्याने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला मध्ये आपल्याला चार डॉट द्यायचे आहे, साईडला दोन दोन उभ्या लाईन द्यायच्या आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. माता तुळशीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून माता तुळशीला मनोमन अगदी कळकळीने तळमळीने प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरामध्ये जे काय दुःख दारिद्र्य संकट आहे तर ती दूर व्हावी. त्याचबरोबर घरामध्ये माता लक्ष्मी यावी, म्हणजेच घरामध्ये पैसा यावा आणि स सुख संपत्ती यावी, भरभ भरभराटी यावी यासाठी प्रार्थना करायची आहे की जी काय तुमची इच्छा असेल सुद्धा ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. बघा, हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करा, कारण हा उपाय करण्याला या दिवशी खास विशेष महत्त्व दिलं जातं. हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजेच अगदी पाच वाजेपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त सांगितलेल्या पद्धतीने उपाय नक्की करून बघा, मनामध्ये विश्वास ठेवा. आता बघा, काहींना वेळ लागेल, काहींना उपायांचं फळ फळ जे आहे तर ते लवकर मिळेल, काहींना थोडा वेळ लागेल. फक्त श्रद्धा विश्वास जो आहे तर तो देवांवरचा ढळू देऊ नका. नक्कीच तुम्हाला केलेल्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते मिळणारच आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून सर्वांनी आपल्या घरामध्ये करून बघायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे नक्की उपाय करून बघा. आशा करते की सांगितलेला सांगितल्याप्रमाणे व्हिडिओमधली माहिती तुम्हाला समजलीच असेल. ज्यांना काही समजलं नसेल, ज्यांना काही अडचण असेल तर त्यांनी कमेंट करून विचारू शकता. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.